ते शपथविधी घेत आहेत धनंजय मुंडे. अनेक वेळा तुम्ही लढा दिलेला आहे आणि आज ते मंत्री म्हणून शपथ घेत आहेत. काय तुमचं मत?
मला तर खरंच वाटतंय की राजकारणात यांना काय नाईलाज आहे की यांना चांगली माणसं मिळत नाहीत. म्हणजे एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर परत दुसऱ्या भ्रष्टाचारी मंत्री आणण्याची अशी काय गरज आहे यांना, मला खरंच कळत नाही. आणि अशा माणसाला आणून लोकांच्या डोक्यावर थोपवलं जातंय. मला आणि काय याच्यातनं एक संदेश आहे माझ्यासारख्या लोकांना की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही. मी जसं सिंचन घोटाळ्याविरुद्ध लढले, भुजबळांविरुद्ध लढले, धनंजय मुंडे विरुद्ध लढले, खडसेंविरुद्ध लढले, म्हणजे याच्यातनं हे कदाचित आम्हाला संदेश देत असतील की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही, तुम्ही लढा, तुम्हाला काय आम्हाला जे आम्हाला करायचंय ते आम्ही करत राहणार, हाच संदेश याच्यातनं येताना दिसतोय. म्हणून मी आज संध्याकाळपर्यंत विचार करणार आहे की याच्या पुढे महाराष्ट्राच्या भ्रष्टाचाराविरुद्ध लढायचं की नाही हे मी ठरवणार आहे आता.
की छगन भुजबळ एक ज्येष्ठ नेते आहेत. देशातला ओबीसींचा आवाज म्हणून भुजबळ साहेबांकडे पाहिलं जातं आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भुजबळ साहेबांना पुन्हा मंत्रिमंडळ मंडळामध्ये घेण्याचा निर्णय केला. आम्ही देखील त्याचं स्वागत केलेलं आहे. मला असं वाटतं की व्यक्तींबद्दल वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी मतं असू शकतात. मला त्या मतांवर काही सांगायचं नाही, पण मला वाटतं की भुजबळ साहेबांसारखा एक ज्येष्ठ मंत्री आणि विशेषतः ओबीसी समाजाचा हितचिंतक हा मंत्रिमंडळात आल्यामुळे त्याचा फायदा होईल.